मावळमधील लोहगड किल्ल्याजवळ भूस्खलन झालंय. सततच्या पावसामुळे किल्ल्यालगतचा काही भाग कोसळला. सुदैवानं यावेळी जीवितहानी टळलेली आहे. मात्र नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. सांगलीच्या पलूसमध्ये पावसामुळे आमणापूरच्या ओढ्या पात्राचा मुख्य रस्ता जलमय बनलाय. या पाण्यामधूनच जीव मुठीत घेऊन इथल्या ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना वाट काढावी लागते. गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या ओढ्याचं काम रखडल्यामुळे ही परिस्थिती आता ओढवलेली आहे असा आरोप ग्रामस्थ करतायत. नाशिकच्या येवल्यामधील गवंड गावात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यावेळी दोन घरांचं छत आणि भिंत कोसळल्यामुळे तीन जण जखमी झालेत. घरांचं आणि गोठ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तहसीलदारांनी नुकसानाचे पंचनामे करावेत अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मंचरमध्ये आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली. आठवडाभरानंतर आता पावसानं हजेरी लावल्यामुळे बळीराजा सुखावलाय. सध्या शेतकऱ्यांची खरीप हंगामामधील पेरण्यांची लगबग सुरू आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र पावसानं वेळेवर हजेरी लावल्यामुळे खरीपाच्या पेरणीचा मार्ग मोकळा झालाय. शेतकऱ्यांना त्यामुळे दिलासा मिळालाय. यवतमाळमध्ये तीळ आणि ज्वारीच्या लागवडीच्या प्रमाणामध्ये घट वाढ झालेली आहे. खरीपामध्ये घेत असलेली तीळ, ज्वारी ही पिकं आता उन्हाळ्यामध्ये घेतली जात आहेत. तसंच पीक चांगलं येण्याची अपेक्षाही शेतकऱ्यांना आहे. परभणीमध्ये शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग सुरू आहे. पेरणीपूर्वीच्या कामांना आता वेग आलाय. मात्र पेरणीची घाई न करण्याचं आवाहन शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. पंचाहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरण्या करा असं आवाहन करण्यात आलंय. डोंबिवलीमधील काही भागात शनिवारी संध्याकाळी हिरव्या रंगाचा पाऊस पडला अशी चर्चा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा डोंबिवलीमधील प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. एमआयडीसी भागात कारखान्यातून येणारे केमिकल पावसाच्या पाण्यामुळे ते मिसळल्यानंतर रंग तिथे हिरवा झालाय असं सुद्धा बोलले जात आहे. या हिरवा पावसाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. राज्यामधील विधानसभा निवडणुकीमध्ये फिक्सिंग झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आणि त्यांनी लेख लिहून निवडणूक आयोगावर आणि केंद्र सरकारवर आक्षेप नोंदवला. त्याला आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा उत्तर दिलंय. लेखानं लेखानं उत्तर देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आजपासून आमरण उपोषण करणार आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, दिव्यांग आणि विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन द्या, यासह विविध मागण्यांसाठी त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. अमरावतीमधील गाडगेबाबा समाधी मंदिर ते गुरुकुंज मोझरी या दरम्यान बाईक रॅली काढून ते सभा घेतील.
बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणामधील फरार असलेल्या आरोपी झिशान अख्तरला ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कॅनडा पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. बनावट कागदपत्रांच्या आणि पासपोर्टच्या आधारे झिशान अख्तर कॅनडामध्ये पोहोचला होता अशी माहिती सूत्रांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुंबईतील निरीक्षकांची मातोश्रीवर आज दुपारी बैठक होणार आहे. महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं पक्षानं मुंबईमध्ये निरीक्षक नेमलेले आहेत. त्यांना विविध विभागांची जबाबदारी सुद्धा देण्यात आली आहे. त्यांच्याकडून महापालिका तयारीचा आढावा घेण्यासाठी आजची बैठक बोलावलेली आहे. पुण्यामधील भोरमध्ये बनेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन झालं. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी बनेश्वर मंदिरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करण्यात आली. या रस्त्याच्या कामासाठी दोन कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मुरुड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकरांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये दांडेकरांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी दांडेकरांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. मिठी नदी गाळ कंत्राटामधील पासष्ट कोटी रुपयांच्या कथित गैरव्यवहार प्रकरणामध्ये ईडीनं डिनो मोरियासह आठ जणांना समन्स बजावलं. डिनोला पुढच्या आठवड्यामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये ईडीनं तेरा आरोपींसह डिनो मोरियाच्या घरासह इतर पंधराहून अधिक ठिकाणी शोधमोहीम राबवली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे ऐंशी दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीसुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना काही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. राज्यामध्ये दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होते. राज्यामध्ये शहाऐंशी नवे कोरोनाचे रुग्ण सापडलेत. कोरोना रुग्णांची संख्या आता एक हजार तीनशे बासष्ट वर पोहोचली आहे. मुंबईतील रुग्णांची संख्या सहाशे चाळीस इतकी झाली आहे. पुण्यामध्ये एकतीस, मुंबईमध्ये अठ्ठावीस, पिंपरी चिंचवडमध्ये सात तर ठाण्यामध्ये सहा कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे आता दहा पदरी होणार आहे. या प्रकल्पासाठी एकूण चौदा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. यासाठी एम एस आर डी सीनं वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आठ पदरीकरण करण्याचा निर्णय घेत त्या संदर्भातला प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला होता. आता आठ ऐवजी थेट दहा पदरी करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. पुण्यामधील कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये पहिल्यांदाच एक्झॉटिक प्रजातीचा समावेश होणार आहे. आफ्रिकन हमाद्रास बबून हे माकडाची जोडी पुढल्या दोन महिन्यांमध्ये दाखल होणार आहे. त्यासाठीची तयारी आता राजीव गांधी प्राणी संग्रहालयात सुरू आहे. त्यासोबत पिसोरी आणि दोन लांडगे आणि एक शेकरू सुद्धा संग्रहालयात दाखल होणार आहे.
दिल्लीमधील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरील एका धावपट्टीचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे तीन महिन्यांसाठी इथली सेवा ही बंद असेल. या कारणामुळे या विमानतळावर पंधरा जूनपासून दररोज सुमारे एकशे चौदा उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. पुण्यामधील भोरमध्ये साठ शाळा पुणे मॉडेल स्कूल या प्रकल्पाअंतर्गत विकसित केल्या जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन निधीतून या शाळांसाठी छप्पन्न कोटी ब्याण्णव लाखांची तरतूद करण्यात आली आहे. या प्रकल्पाअंतर्गत नवीन खोल्या, व्यासपीठ, प्रवेशद्वार, हँडवॉश स्टेशन, शौचालय, संरक्षक भिंती यासारख्या सुविधा उभारल्या जाणार आहेत. यवतमाळमधील बाभुळ गावात नबचे अध्यक्ष आणि सीईओ यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. अपक्ष नगरसेवक नागरिकांनी यावेळी आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना हटवायची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये गोवंश जनावरं चोरी करणाऱ्या सात जणांच्या टोळीला जेरबंद करण्यात आलंय. मालेगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी टोळीकडून एक कार जप्त केली आहे. बीडमध्ये दुचाकी चोरट्याला अटक करण्यात आली आहे. या चोरट्यानं संभाजीनगर, जालना, बीड या तीन जिल्ह्यांमधून दुचाकी चोरी केलेल्या होत्या. या आरोपीकडून सात दुचाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. बीडमध्ये दागिने चोरणाऱ्या चोरट्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. हे चोरटे दुचाकीवरून महिलांच्या गळ्यातील दागिने चोरायचे. अकोल्यामध्ये अवैधरित्या गोवंशाची तस्करी केल्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये वीस गोवंशांसह सात लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे गोवंशाची तस्करी करण्याचे धाबे दणाणलेत. नाशिकच्या चांदवडमध्ये बिबट्यानं एका शेतकऱ्यावर हल्ला केल्यानं शेतकऱ्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात भीती पसरली आहे. त्यामुळे बिबट्याला जेरबंद करा अशी मागणी केली जाते. या परिसरामध्ये रेस्क्यू टीम सुद्धा दाखल झालेले आहेत. तसंच या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी चार पिंजरे आणि चार ट्रॅप कॅमेरे सुद्धा लावण्यात आले आहेत. पुणे सातारा महामार्गावर भीषण अपघात झाला. कंटेनरनं डंपरला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये सुदैवानं जीवितहानी टळली आहे. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. जळगाव शहरात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झालाय. मोहम्मद शेख असं या मृत तरुणाचं नाव आहे. मित्रासह मेरून तलावामध्ये परिसरामध्ये तो पोहण्यासाठी गेला होता आणि यावेळी त्याचा तोल गेला, त्याला पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्याचा बुडून मृत्यू झाला.
नाशिकच्या निफाडमधील खडक माळेगावमध्ये तळ्यामध्ये बुडून एका मुलाचा मृत्यू झाला. शेततळ्यामध्ये पोहोच पोहण्यासाठी तो गेला होता आणि यामुळे या संपूर्ण गावात शोक व्यक्त केला जातोय. पुण्यामधील रांजण गावात खून केल्या प्रकरणामध्ये एका आरोपीला अटक झाली आहे. या आरोपीनं एका महिलेची आणि तिच्या दोन चिमुकल्या मुलांची हत्या केली होती. तसंच या संदर्भातले पुरावे नष्ट केले होते. प्रेमसंबंधातून ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बीडमधील परळीमध्ये एका पित्यानं अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलाय. या प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालाय. पित्याला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. यवतमाळमध्ये क्रीडा कार्यालयामधील नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याचं, प्रवेशद्वाराचं, बॅडमिंटन कोर्टाचं आणि बिलियर्ड्स टेबल हॉलचं उद्घाटन झालंय. आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. मालेगावमध्ये राष्ट्र सेवा दल स्थापना दिन साजरा झाला. यावेळी श्रमदान करून सफाई आणि स्वच्छता करण्यात आली. तसंच यावेळी संविधानाचा जागर करत नव्या पिढीला राष्ट्रविचार देण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये एकतीस लाख त्र्याहत्तर हजारांची लूट झाली आहे.
ये लग रहा है ना ऐसे,
एटीएममध्ये पैसे भरताना लूट करण्यात आली आहे. जवळच्या व्यक्तीनं चोरट्यांना टीप दिली होती. या प्रकरणामध्ये बंगळुरूमधून आठ आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.
ये लग रहा है ना ऐसे।
तुर्भेमध्ये आठ वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार झालाय. शेजारच्या व्यक्तीनंच हा अत्याचार केला अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अत्याचारा प्रकरणामध्ये नराधम अमजद कुरेशीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील रांजणगाव ट्रिपल मर्डर केसचा उलगडा झालाय. अनैतिक संबंधातून हत्या करण्यात आली आहे आणि त्यानंतर जाळून टाकल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. महिला आरोपीकडे लग्नासाठी तगादा लावत असल्यामुळे तिची हत्या करण्यात आली. महिला आणि तिच्या दोन मुलांची गळा आवळून हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पेट्रोल टाकून मृतदेह जाळण्यात आला. चारधाम यात्रेची बुकिंग करत भाविकांना यात्रा न घडवता चार लाख सव्वीस हजारांचा गंडा घातलाय. या प्रकरणामध्ये ट्रॅव्हल्स कंपनी मालकाविरोधात नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. बत्तीस वर्षांच्या एका महिलेवर ती आयसीयूमध्ये उपचार घेताना लैंगिक अत्याचार करण्यात आला. पीडितेला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अत्याचार झालेला आहे. राजस्थानच्या रुग्णालयातला हा प्रकार आहे. रत्नागिरीमधील दापोलीच्या हर्णे समुद्र किनाऱ्यावर डंपर चालकाचा अतिरेक अंगाशी आला. दापोलीमध्ये भरतीच्या वेळी माती भरून समुद्रातून डंपर नेणं त्याच्या अंगलट आलं. समुद्रातून डंपर नेणाऱ्या चालकाचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय.
परभणी जिल्ह्यामध्ये कोरोनाचा शिरकाव झालेला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामधील दोन डॉक्टर कोरोना पॉझिटिव्ह आढळलेत. दोघांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. जालन्यामधील जाफराबाद बस डेपोला तेरा नवीन बसेस मिळाल्या आहेत. भोकरदनचे आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते या नवीन बसेसचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनानंतर दानवेंनी बसमधून प्रवास केला. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील इगतपुरी आमणे हा शेवटचा टप्पा सेवेमध्ये दाखल झालाय. त्यामुळे समृद्धी महामार्गावरील वाहनांच्या संख्येमध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी चोवीस तासात या महामार्गावरून अडतीस हजार नऊशे शहाऐंशी वाहनांनी प्रवास केला आहे. शालेय बस चालकांची दर आठवड्याला मद्यपान चाचणी होणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात बस चालकांची पार्श्वभूमी सुद्धा तपासली जाईल. शालेय शिक्षण विभागानं हा निर्णय घेतला आहे.